नमस्कार मंडळी, कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर आपण आहोत नालासोपारामध्ये. गेल्या सोमवारी आपण आलो, आज आहे गुरुवार. लगेचच तीन दिवसामध्ये गावी जायचं आहे. तर मुंबईला ॲक्च्युली आलो नसतो, कारण गावी जायचंच होतं. कारण आपलं वाडीतलं जे हनुमान मंदिर आहे तर ते यावर्षी बांधायचं असं थोडंसं हालचाली सुरू आहे. त्यामुळं कसं मुंबईतून, पुण्यातून आणि ग्रामस्थ मिळून छोट्या मोठ्या मीटिंग वगैरे आता चालू राहणार. तर आज ॲक्च्युली आपण निघालो आहे तुतारी एक्सप्रेसने. निकेत आहे माझ्यासोबत आणि बाकीचे पण पाठवून येणार आहे सर्व भाऊ वगैरे. तर तुतारी एक्सप्रेसची लकीली आहे ना सकाळी तात्काळमध्ये तिकीट झाली. बऱ्याच वेळा आहे ना, म्हणजे शुक्रवारी मुंबईतून जायला आणि संडेला गावावरून यायला तिकीट कन्फर्म होत नाहीत. गेले दोन तीन तिकीटचं माझं म्हणजे असं माहिती आहे आता की त्या वेटिंग लिस्ट म्हणजे अशा दहा पंधरावर येऊन पण वेटिंग लिस्ट कन्फर्म झाली नाही. मात्र गुरुवारची वगैरे तिकीट मिळते, तसंच सोमवारची पण रिटर्नला तिकडून मिळून जाते. तर तसं काहीसं म्हणून आम्ही आज गुरुवारी निघतो आहे. तर आज आपली तिकीट असणार आहे निवांत झोपून जाणार संगमेश्वरपर्यंत. तर Tutari Express दादरवरून बारा वाजून पाच मिनिटांनी सुटते प्लॅटफॉर्म क्रमांक अकरावरून. तर ती ॲक्च्युली पावणे बारालाच लागते प्लॅटफॉर्मला आणि मग बारा पाचला सुटते. तर आता वाजलेत दहा वाजून दहा मिनटं झालेत. अवनी, मयुरी आणि बाकीच्या सगळ्या लेडीज सोसायटीच्या गेलेल्या आहेत गरब्यामध्ये. पाटणकर म्हणजे आपला छेडानगरला आपण नालासोपारा वेस्टला राहतो आणि ते पाटणकरला मोठे गरबे असतात दोन, तर तिथे थोडंफार मुलांना वगैरे घेऊन गेलेत. तर मी आता निघालो आहे, आता इथून जातो नालासोपारा, नालासोपारावरून दादर, दादरवरून मग आपला प्रवास सुरू होईल. तर चला मंडळी, गणपती बाप्पा मोरया, परत एकदा गावाला. दादरला आलो आहे. तर गाडीला बराच वेळ आहे, बारा वाजून पाच मिनिटांनी निघेल, पण अकरा वाजून चाळीस पावणे बारापर्यंत ती प्लॅटफॉर्म क्रमांक अकरावरती येईल. निवांत बसूया, मग बारा पाचला निघेल तेव्हा निघेल. इकडे निकेत आहे.
हाय.
बाकीचं पब्लिक काय आता आज उद्या बसतील गावाला, तर सगळेजण भेटतीलच. आणि खचाखच भरलेलं आपलं हे दादर स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक अकरावर आलेलं आहे. गर्दी बघा, गर्दी काय कधी कमी होत नाही. आपली एस फोरमध्ये तिकीट आहे ना, तिथेच आहे. मोठ्या ब्रिजवरनं खाली उतरलो की एस फोर आहे. गाडी येईल आता.
कोणगाव जाते, थांबते का? जाते असं नाही, काय काय थांबत नाहीत ना. हे नाही थांबत.
कोकण कन्या नाही या गाडीला पण पुढे दोन आणि पाठी दोन असे जनरल डबे असतात.
चला अठरा एकोणीस आहे. नवरात्रीची गर्दी दर दर आठवड्यात काही ना काहीतरी आता सण असतातच. चला मंडळी, गाडी निघाली बारा वाजून पाच मिनिटांनी आणि आपला एस फोर आहे सध्या तरी खालीच आहे. मला वाटतं ठाण्याला वगैरे चढतील. आपल्या इकडे अठरा एकोणीस खाली आहे अजून. ठाण्यासाठी एक डबा स्पेशल असतो.
प्लेटफॉर्म क्रमांक पाँच पर आई हुई गाड़ी one one zero zero three down Dadar Sawantwadi Tutari Express है। The train arrived on platform number five is one one zero zero three down Dadar Sawantwadi Tutari Express.
Train आपली ठाण्यावरून निघाले, त्याच्यानंतर पनवेल, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डा, आरवली आणि संगमेश्वर. संगमेश्वरला गाडी सहा पन्नास टायमिंग आहे, सात वाजेपर्यंत वगैरे पोचते. चला आता झोपूया, लाईट वगैरे सगळी बंद झाले.
सकाळची मंडळी सहा वाजलेत, चिपळूणला आलो आहे. म्हणजे चिपळूणवरून गाडी आता पुढे निघाले. सावर्ड्याला गाडी इकडे क्रॉसिंगला लागले. कोणती आहे काय माहिती. Unreserved Mangaluru express one two one double three. चला आपली गाडी पण निघाली आता. पुढे आरवली येईल आणि इकडे हा माल डब्बा.
वरून येणारी सावंतवाडी ला जाणारी गाडी नंबर एक एक शून्य शून्य तीन दादर सावंतवाडी Tutari Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
सहा वाजून पन्नास मिनटं झालेत, आरवलीला आलो आहे.
सावंतवाडी गाडी नंबर
पाऊस आहे गावाकडे, बारीक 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 पाऊस आता पण पडतोय.
शून्य तीन
बऱ्यापैकी इथे उतरलेत आता.
कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
अजून रत्नागिरी पॅसेंजर गेलेली दिसत नाही आहे, कारण एवढी गर्दी आहे म्हणजे बाकी आहे, उशीर झाला आहे बहुतेक. संगमेश्वरलाच क्रॉसिंगला भेटेल असं वाटतंय. आता एक बोगदा सोडला की कडवई आणि त्याच्यानंतर परत एक बोगदा सोडला की संगमेश्वर. कडवई रेल्वे स्टेशनला असं काही ऑफिशियल स्टॉप नाही आहे तुतारी एक्सप्रेसचा. आणि रत्नागिरी पॅसेंजर आहे, रत्नागिरी दिवा पॅसेंजर, ती आज बराच उशिरा चालली आहे, कारण आता सात वाजलेत तरी अजून कडवईला पण आली नाही. ऑफिशियली काहीतरी सहा वाजून दहा मिनटाचा टायमिंग आहे तो संगमेश्वरला. कडवई जरी स्टॉप नसला तरी पण इथे आता गाडी क्रॉसिंगला लागली, कारण रत्नागिरी दिवा पॅसेंजर गाडी येईल आता. हे सर्व त्या गाडीचीच माणसं आहेत.
रत्नागिरी दिवा पॅसेंजरचं कडवईमध्ये स्वागत आहे. खाली आहे, पूर्ण गाडी खाली आहे. ॲक्च्युली मधले दिवस असतात ना तेव्हा शक्यतो एवढी गर्दी नसते. या गाडीला गर्दी असते रविवारी जास्त करून, बाकीच्या दिवशी एवढी काही गर्दी नसते. आणि मग बा सीझनला. चला आपली गाडी पण निघाली आणि रत्नागिरी दिवा पॅसेंजर पण निघालीच. जास्त नसतो, एक दोन मिनटाचाच हॉल्ट असतो इथे. आज तुतारी गाडीने आले असतील कडवईमधले कोणी, त्यांना पण बरं झालं, नाहीतर मग संगमेश्वरवरून यावं लागतं परत. कधी कधी असं नशीब साथ देतं आणि मग गाड्या क्रॉसिंगला लागतात. कडवई स्टेशन ॲक्च्युली पूर्ण गावातच आहे बघा, बाजूला असं गाव आहे आणि त्या गावाच्या लगेच बाजूलाच स्टेशन आहे. नवीन स्टेशन झालं आहे. आणि ही तुरळची नदी तुरळ गाव जवळच आहे कडवईपासून. गाडी आपली साधारण सत्तर पंच्याहत्तरच्या स्पीडने चालली आहे आणि आता एक मोठा बोगदा येईल आणि त्याच्यानंतर मग संगमेश्वर रेल्वे स्टेशन. तो बोगदा आला की मग आम्ही उतरायची तयारी चालू करतो. संगमेश्वर पूर्ण खाली आहे, कारण आता मगाशी रत्नागिरी दिवा पॅसेंजर गेली ना, तर आता काय मध्ये गाडी नाही नेत्रावतीशिवाय, त्यामुळे सकाळचे सगळे जे काय पॅसेंजर होते ते आता गेले. पुढे जाईल वाटतं. एकदम बरोबर आलो आम्ही आज. चला फायनली संगमेश्वरला आलो. झोप झाली काय?
झोप झाली मस्त एकदम फ्रेश.
ह्याची ति तिकीट काढण्याचा फायदा आहे, झोप मस्त होते. तर चला आता इथून आपल्याला शास्त्री पूल गाठून लगेच गावी पोचायचं आहे, कारण ही गाडीला शास्त्री पुलावरच आपल्याला एस टी पकडावी लागते, कट्टोकट असते. बरेच जण उतरलेत ॲक्च्युली.
हां पूर्ण खाली. मधल्या दिवशी कोण नसतं त्या गाडीला, कोण नसतं मधल्या दिवशी. हां शनिवार रविवार आणि सीझन. चला इथून पटापट रिक्षा काढूया. तीस रुपये आहे शास्त्री पूल पण किंवा.
झाला तुझा ब्लॉग बनवतोयस?
नमस्कार, बोला बोला.
मी काल तुझा ब्लॉग बघत होतो. माझी आई बोलते उद्या तू चाललायस ना, तुला पण ट्रेनमध्ये भेटेल बघा. आणि भेटलं. आणि भेटलायस तू. घराचं काम झालं?
झालं झालं घराचं काम झालं.
चल, छान व्हिडिओ.
आता मंदिर बांधायचं ना यावर्षी, तर त्याच्याबद्दल थोड्या गावच्या मीटिंग्स, म्हणजे वाडीचं मंदिर.
अच्छा अच्छा अच्छा. चांगले व्हिडिओ बनवतो, असेच व्हिडिओ बनव.
हो, तुमचं गाव कोणतं?
माझं मेघी आहे, संगम म्हणजे देवरुख रोडला, देवळे साखरपा फाटा आहे ना पलीकडे, देवळं मेघी, मेघी गाव आहे.
देवळे. हो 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 तिकडे का? अच्छा, देवळे माहिती आहे, त्याच्या आतमध्ये आहे का?
नाही, देवळेच्या अगोदर आहे मेघी.
अगोदर आहे.
म्हणजे तुझा देवरुखवरनं जो फाटा जातो ना देवळेला, कनकाडी मेघी, परशुरामवाडी वगैरे तिकडे तिकडे तिकडे.
वाशी लागते ना? अच्छा तो तिकडे. ओके ओके. आता ही मग गाडी देवरुख गाडी आता चाललात?
ते तुतारी. नाही नाही, आलो आता मी, तो ऑटोने जायचं.
हां
चल, भेट.
चालेल चालेल, चला thank you.
Bye.
<laughs> चला मंडळी, शास्त्री पुलावर पोचता पोचताच आपली लालपरी गेली निवळी गावात, चुकली जराशी नाही. तर आता काय स्टँडला आलो आहे, जरा नाश्ता वगैरे चहा वगैरे पिऊ आणि मग बघूया कुठल्या तरी.
फिरत फिरत जाऊ, काय काम नाही आज.
हां निवांत जाऊया. तर आपला हा संगमेश्वर एस टी स्टँड, गाडी लागले करजुवे. चहा वगैरे पिऊया जरा, चहा नाश्ता करूया.
हा, चाय पिऊया ना.
स्टँडच्या बाहेर इकडे चहा नाश्ता वगैरे चांगला मिळतो, करू शकता तुम्ही. शिरा पोहे चहा. चला संगमेश्वर बसस्थानकामध्ये आलोय, चहा नाश्ता झालाय. आता वरती जी गाडी मिळेल त्या गाडीने वर जाऊया. नायरीपर्यंतच आता ऑप्शन आहे, नाहीतर मग नऊची गाडी, नऊपर्यंत आपण नाही थांबणार. आता मला वाटतं एक शृंगारपूर गाडी वगैरे मिळेल आपल्याला. उमेश आलाय काय बघूया, त्याला पण भेटूया. तर हे देवरुख रोडला आपलं भावाचं दुकान जस्ट आलं वाटतं, जय महाराष्ट्र वडापाव सेंटर. उमेश भाऊ नमस्कार, आलात काय? <laughs> आत्ताच आला असं वाटतं. खेड चिपळूण संगमेश्वर रत्नागिरी ही नवीन गाडी आहे. तर आपण आता थोडा वेळ थांबलो आहे आपला संगमेश्वर बसस्थानक.
चला मंडळी, मस्त फ्रेश झालो आहे. मगाशी आहे ना सकाळची आपली जरी लालपरी सुटली असेल त्याच्यानंतर आपण साडेआठच्या गाडीने वर आलो नायरीपर्यंत, मग तिथून रिक्षाने आलो आणि फायनली आता घरी येऊन फ्रेश झालो आहे. गावाकडे वातावरण असं आहे ना की पाऊस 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 आहे, म्हणजे रिमझिम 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 पाऊस पडतो आहे. काल रात्री म्हणता जोरदार पाऊस पडला, आज जरा त्यातल्या त्यात वातावरण मोकळं वाटतं आहे. बघूया कसं कसं होतं आहे. ऊन पडलं जरा तर चांगलं आहे. बाकी प्रवास आजचा मस्त झाला. तिकीट असली ना की प्रवास छान होतो, कारण झोपायला वगैरे व्यवस्थित मिळतं. मग घरी येऊन असं काय झोप वगैरे वाटत नाही, मस्त वाटतं एकदम. तर असाच प्रवास करायला लागेल. म्हणजे गुरुवारी रात्री वगैरे आलो ना आपण तर तिकीट मिळू शकते आणि रिटर्नला पण सोमवारला जावं लागेल. यावेळेस सोमवार नाही, रविवारीच आपल्याला रिटर्न जावं लागेल. रविवारी मीटिंग झाली वाडीची, त्याच्यानंतर आपण सर्वजणच निघणार आहे, म्हणजे जे आता येणार आहेत सर्व भाऊ वगैरे, तर सर्व एकत्रच निघू. बघूया प्रवास नेमका रिटर्नचा कसा असणार आहे तो मला पण नाही माहिती आहे. ट्रॅव्हल्सनेच बहुतेक जाऊ, जर दुपारपर्यंत आवरलं तर मग मांडवीला वगैरे पण जाऊ शकतो. तर असा हा गावाकडचा प्रवास मंडळी. परत एकदा बऱ्याच वेळा गावाला तर ये जा होते, तर गाडीची कॅल्क्युलेशन्स पण आता समजायला लागलेत, कुठलं म्हणजे कधी कुठे जावं, कोणती पकडावी, किती वेळेत आपण मुंबईला पोचू, किती वेळेत आपण गावी येऊ, ही सगळी कॅल्क्युलेशन सगळी डोक्यात बसलेले आहेत. त्या हिशोबाने मग ट्रॅव्हलिंग चालू असतं. सकाळी नाश्ता, चहा नाश्ता पण झाला आहे, त्यामुळे आता काय डायरेक्ट न्याहारीच करू. तर चला हा मंडळी, ओव्हरऑल प्रवासाचा व्हिडिओ होता हा, तात्पुरता इथे थांबूया. यावेळेस गावी आलो आहे तर नक्कीच जरा कुठेतरी फिरायला वगैरे, जरा जंगलात वगैरे पण जाऊ थोडंफार. आणि मग उद्याच्या दिवशी काय वेळ मिळणार नाही, कारण सगळा दिवस मीटिंगमध्ये जाईल आणि लगेचच मग आपण निघणार आहे. तर चला पुढचा व्हिडिओ काय येईल तो बघूया, पण तात्पुरता तरी इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.